अरेंज मॅरेज भाग 2. सायलीची आई सायलीच्या वडिलांना विचारते सायलीला ऋषिकेशला भेटण्यासाठी, पण जुने विचार आड येतात आणि सायलीचे वडील नकार देतात. मग काय, दोघेही नाराज होतात. सायली वडिलांच्या मर्जीने वागत होती. ते म्हणतील तसेच ती करायची. त्यामुळे सायली वडिलांची लाडकी होती. खूप जीव होता तिच्यावर तिच्या वडिलांचा. असेच काही दिवस जातात. मग दोघांच्या घरचे मिळून लग्नाची तारीख ठरवतात. 24 डिसेंबर लग्नाची तारीख ठरल्यामुळे दोघेही खूप खुश असतात. पण ही खुशीसुद्धा मेसेजवर सेलिब्रेट करावी लागते. एक दिवस ऋषिकेश हट्ट धरून बसतो की सायलीने त्याला I love you बोलावे. पण सायली खूप लाजाळू असते, ती बोलतच नाही. मग काय, नेहमीप्रमाणेच ऋषिकेश रागावला आणि तो एकदा रागावला की कोणाचंच ऐकत नाही. त्यामुळे सायली त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करते, पण साहेब राग सोडतील तर ना. मग एक दिवस सायली त्याला I love यूचा मेसेज करते. ऋषिकेश म्हणतो, मला मेसेजवर नाही, तुझ्या तोंडून ऐकायचे आहे. आधीच सायलीने मेसेजवर I love you बोलायला 8 दिवस लावले होते आणि तोंडाने बोलायचे म्हणजे एक प्रकारे तिची परीक्षा म्हणायची. सायली म्हणते, मी लग्नानंतर तोंडाने म्हणते, आता मेसेजवर ठीक आहे. मग काय, ऋषिकेशचा सायलीवर जीव अडकला होता ना, त्यामुळे जास्त दिवस तिच्यावर रागवता येत नव्हते. बिचाऱ्याने घेतले मग मेसेजवर भागवून. मग ऋषिकेशचा बालपणीचा मित्र तुषार ह्याचे लग्न झाले व लग्नाच्या रिसेप्शनला सायलीला बोलवायचे ठरवले. रिसेप्शनला ऋषिकेशचे घरातले जाणार होते. येताना सायलीला सोबत घेऊन या असे ऋषिकेशने घरातल्यांना सांगितले. ऋषिकेश आधीच पोहोचला होता. मग काय, सासू सासऱ्यासोबत जायला सायलीच्या वडिलांनीही नकार दिला नाही. फुल परमिशन होती. त्यामुळे सायलीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच सौंदर्य खुलून आले होते. रिसेप्शनला जायचे होते. सोबत सासू सासरे होते म्हणून तिने साडी नेसली होती. छान नेटची पर्पल कलरची साडी घातली होती. नेहमीप्रमाणे साधी सिंपल आवरले होते, पण रिसेप्शनच्या बहाण्याने ती ऋषिकेशला भेटणार होती. त्यामुळे तिचा सिंपल मेकअपने सुद्धा चेहरा खुलला होता. रिसेप्शनला पोहोचल्यावर लगेच सायलीने ऋषिकेशला मेसेज केला. सायली म्हणते मेसेजवर ऋषिकेशला, मी आले आहे, तुम्ही कुठे आहे? ऋषिकेश म्हणतो. तिला पाहण्यासाठी ऋषिकेशचा इतका वेळ धरलेला धीर सुटला आणि तो लगेच आला तिला घेण्यासाठी. ऋषिकेश बाहेर येतच त्याची नजर सायलीवर पडली. ती सुंदर दिसत होती. तो तिलाच एकटक पाहत राहिला.
नंतर तो भानावर आला आणि त्याच्या लक्षात आले की सायली एकटीच आली नाही, तिच्यासोबत आपले घरातले पण आहेत. मग सगळे आत गेले. दोघेही अबोल असल्यामुळे समोरासमोर एकमेकांशी कमी बोलत होते. त्यात आजूबाजूला खूप लोक असल्यामुळे त्यांना काहीच बोलता येत नव्हते. पण दोघेही एकमेकांचा सहवास छान अनुभवत होते. सायली खूप सुंदर दिसत होती, त्यामुळे ऋषिकेशला स्वतःवर कंट्रोल ठेवणं खूप अवघड जात होते. तो त्याच्या सर्व मित्र मैत्रिणींबरोबर तिची ओळख करून देत होता. पण सांगताना सायली माझी होणारी बायको अशी ओळख करून देत नव्हता, तर सायली माझी बायको आहे अशी ओळख करून देत होता. ते ऐकून सायलीला खूप भारी वाटत होतं. ऋषिकेशनी सगळ्यांची नजर चुकवून सायलीला हाताला धरून तो तिथेच लॉनच्या मागे तिला शांत ठिकाणी घेऊन गेला. सायलीला काहीच समजत नव्हतं की त्याचे नक्की काय चालले आहे ते, कुठे घेऊन निघाला आहे. तिला लॉन्स मागे घेऊन फक्त एकटक पापणी न हलवता तिला बघत तसाच उभा राहिला. तिने त्याला हलवून विचारले, काय झाले, आपण इथे का आलो आहोत? ऋषिकेश म्हणतो, तू इतकी सुंदर दिसते की तू माझ्या हक्काची असून मला तुला डोळे भरून पाहता येत नव्हतं, म्हणून तुला इथे डोळे भरून पाहण्यासाठी घेऊन आलो. काय माहीत तुला मी परत कधी बघेन, कारण आपल्याला भेटताही येत नाही. सायलीच्या वडिलांना आवडत नाही ना लग्नाआधी असे मुलामुलींनी भेटलेलं. मग काय, शहाण्या मुलासारखे दोघेही नियम पाळत असतात. सायली म्हणते, आपल्याला खूप वेळ असे थांबता येणार नाही. कोणाच्या लक्षात आले तर प्रश्नांचा पाऊस पडेल आपल्यावर, कुठे गेलेत एवढा वेळ म्हणून. असे बोलून सायली निघते. तेवढ्यात ऋषिकेशने तिचा हात पकडला. सायली गोंधळली, तिला समजेना काय करावं ते. ती एकदम शांत उभी राहिली. ऋषिकेश म्हणतो, नको ना इतक्यात जायला, अजून थोडा वेळ आपण थांबूया इथे. सायली म्हणते, पण घरचे काय बोलतील? ऋषिकेश म्हणतो, मी आहे ना, कोणी काही बोलणार नाही आणि माझे फ्रेंड्स घेतील सांभाळून त्यांना. आता दुसरा विषय नको, आपण आपल्याबद्दल बोलू. सायली म्हणते, मानेनेच हो म्हणते आणि खाली मान करून उभी असते, कारण तो शांततेचा क्षण अंगावर रोमांच आणत होता. तसं त्याने सायलीचा चेहरा त्याच्या दोन हातात घेऊन तिला तो आणखी जवळ घेण्याचा प्रयत्न करत होता. पण तिची त्या क्षणी अवघडलेली स्थिती बघून त्यांनी स्वतःवर कंट्रोल केलं आणि तो तिच्यापासून थोडा लांब झाला. पण ती मात्र तशीच डोळे मिटून उभी होती. ती खूप गोड दिसत होती. काही क्षणात तिच्या लक्षात आले की ऋषिकेश तिच्यापासून लांब गेला आहे. तसंच ती लाजून त्याच्याकडे पाठ करून उभी राहिली.
ऋषिकेशने ठरवले होते की आज शक्य होईल तेवढा वेळ सायलीसोबत घालवायचा. थोड्या वेळाने ते दोघेही लॉन्समध्ये गेले. ऋषिकेशने आई वडिलांना सांगितले. ऋषिकेश म्हणतो, तुमचे जेवण झाले की तुम्ही घरी जावा. सायलीला इथेच थांबू द्या. माझे अजून काही फ्रेंड्स येणार आहेत. त्यांच्याशी तिची ओळख करून द्यायची आहे. इथलं सगळं झालं की मी तिला घरी सोडतो. पण माईला, ऋषिकेशच्या आई, त्यांना सर्व माई म्हणतात, हे पटत नाही. माई म्हणतात, आमच्यासोबत आमच्या विश्वासावर सायलीला घेऊन आलो आहे. तिच्या वडिलांना आवडणार नाही सायली इथे थांबली तर. आणि मलाही पटत नाही तिने लग्नाआधी एवढ्या उशिरापर्यंत रात्रीचे तुझ्यासोबत थांबलेलं. त्यावर ऋषिकेश चिडतो. मग त्या त्याच्यासमोर नमतात आणि सायलीला थांबायला तयार होतात. ऋषिकेश म्हणतो, मी काही कामानिमित्त तिला थांबवत आहे. राहिला तिच्या वडिलांचा प्रश्न तर मी बोलेन त्यांच्याशी. तुम्ही तुमचे आवरले की जावा आणि जाताना तिला भेटू नका, नाही तर ती थांबणार नाही. ऋषिकेशने सांगितल्याप्रमाणे ऋषिकेशचे आई वडील जेवण करून सायलीला न भेटता जातात घरी. इकडे सायलीला काहीच कल्पना नसती. थोड्या वेळाने तिच्या लक्षात येतं की ऋषिकेशचे आई वडील कुठेच दिसत नाहीत. म्हणून ती इकडे तिकडे शोधते पण तिला ते कुठेच दिसत नाहीत. ती ऋषिकेशला विचारते, माई पप्पा कुठे दिसत नाहीत? ऋषिकेश म्हणतो, ते मगाशीच घरी गेले. त्यावर सायली जोरात म्हणते, काय? मग मी घरी कशी जाणार? मला सोबत घेऊन का नाही गेले? असे प्रश्नावर प्रश्न ती ऋषिकेशला विचारू लागली. तेव्हा ऋषिकेश तिच्या तोंडावर हात ठेवून बोलतो, श्श्श होऊ नको. मीच पाठवून दिले त्यांना. इतकं पॅनिक होऊ नको. सायली म्हणते, पण का? ऋषिकेश म्हणतो, मला थोडा वेळ अजून टाईम घालवायचा होता म्हणून माझ्या अजून काही फ्रेंड्ससोबत तुझी ओळख करून द्यायची आहे. असे सांगून मी त्यांना पाठवून दिले. सायली म्हणते, पण माझ्या पप्पांना नाही आवडणार मी असे उशिरापर्यंत तुमच्यासोबत थांबलेलं. ते खूप रागवतील माझ्यावर. ऋषिकेश म्हणतो, डोंट वरी, मी बोललो आहे तुझ्या पप्पांशी आणि ते ठीक आहे म्हणाले आहेत. त्यामुळे आता टेन्शन फ्री राहा. मी असताना तू कसलंच टेन्शन घेऊ नकोस. फक्त हॅप्पी राहा आणि तसेही मला तुझ्यासोबत खूप बोलायचं आहे. बऱ्याच गोष्टी तुझ्यासोबत शेअर करायच्या आहेत. लग्नाआधी तुला सगळं काही सांगितल्यावर मला इतके हलके वाटेल. लग्नानंतर सांगितल्यावर तुझी फसवणूक केली आहे, तुला अंधारात ठेवून लग्न केलं आहे असे होईल. मला आपल्या आयुष्याची सुरुवात सरळ चित्र क्लिअर करून करायची आहे. तुझ्याही बाबतीत मला काही माहीत करून घ्यायचे आहे. तुझा पास्ट, तुझी स्वप्न, तुझ्या इच्छा, तुझी आवडीनिवडी सगळं माहीत करून घ्यायचे आहे. हे सगळं मेसेजवर नाही जमत बोलायला आणि असा चान्स आपल्याला पुन्हा मिळतो की नाही माहीत नाही. आज तू घरी गेलीस तर कदाचित आपण डायरेक्ट लग्नमंडपात भेटू. पुन्हा आपली भेट होईल असे नाही.